SOLAPUR शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. वाढदिवसाच्या दिवशीच 21 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आपलं जीवन संपवल्याची घटना विष्णुपंत नगर, अक्कलकोट रोड, SOLAPUR येथे घडली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. प्रशांत मल्लीनाथ तडलगी असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. मुलाच्या वाढदिवसाच्या दिवशी घरामध्ये आनंदाचे वातावरण होते, तर गल्लीतील मित्र प्रशांतचा वाढदिवस कसा साजरा करायचा यावर चर्चा करत होते. पण सकाळी प्रशांतने राहत्या घरी सोमवारी सकाळी 8च्या सुमारास पत्र्याच्या अँगलला दोरीच्या साहाय्याने गळफास घेतला. नातेवाईकांच्या मदतीने गळफासातून काढून बेशुद्धावस्थेत उपचारासाठी सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच प्रशांतला मृत घोषित केले. प्राथमिक माहितीनुसार अज्ञात कारणावरून प्रशांतने हा टोकाचा निर्णय घेतल्याचे लोकांकडून सांगण्यात येत आहे. तर घटनेचा अधिक तपास MIDC police करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.